आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
मराठवाडा दौऱ्यावर असलेले शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज परभणीत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सरकारकडे शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची तातडीने भरपाई देण्याची मागणी केली. उद्धव ठाकरे म्हणाले, आता कर्जमुक्ती केली नाही तर मग कधी करणार? जमीन वाहून गेली, माती गेली, तरीही कोणी येत नाही. सगळा बोगस कारभार सुरू आहे. सरकार मतचोरीत गुंतलंय. शेतकऱ्यांच्या वेदनांकडे कोणी पाहत नाही. केंद्रीय पथक आणि मदत समित्यांवर टीका करत त्यांनी म्हटलं, जुलैपासून पथकं झोपलीयेत का? निवडणुका जवळ आल्या की मोदीजी एखादं पॅकेज जाहीर करून हात धुवून घेतील. फडणवीसांच्या मोदींचं सर्वात जास्त प्रेम बिहारवर आहे या विधानावर प्रतिक्रिया देताना ठाकरे म्हणाले, जर बिहारमधील महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये टाकू शकतात तर देशातील सर्व महिलांच्या खात्यातही टाका. शक्तीपीठ, महामार्ग आणि उद्योगधंद्यांबाबत बोलताना ठाकरे म्हणाले, सरकारने उद्योगपतींसाठी नियम बदलले पण शेतकऱ्यांसाठी नाही. जोपर्यंत सरकारचा गळा दाबणार नाही तोपर्यंत तुमच्याकडे कोणी लक्ष देणार नाही.
गहू किडलेला आहे, सडलेला आहे, त्याचंच सगळं अन्न शिजवा आणि सांगायचं, बाबा हे जसं तू आम्हाला वाटलं ना तेच तुला शिजून आम्ही तुला देतोय, खा पी मस्त ताजा तवाना हो, पण आमचं काम कर. हे काम केल्याशिवाय तुला सोडत नाही, नाही तर मुख्यमंत्र्याला बोलव मग तुला सोडतो.
त्यांनी पुढे आवाहन केलं, मोदीजींनी नोटबंदी केली तशी तुम्ही महायुतीसाठी वोटबंदी करा. नुकसान भरपाई आणि कर्जमुक्ती होईपर्यंत मतदान करू नका. सात बारा कोरा होईपर्यंत मत नाही असं ठरवलं तरच हे सत्ताधारी गुडघ्यावर येतील. शेवटी शेतकऱ्यांना दिलासा देत ठाकरे म्हणाले, आत्महत्या करू नका, त्यामुळे प्रश्न सुटत नाहीत. आम्ही तुमच्या सोबत आहोत.
जसं मोदीजींनी नोटबंदी केली होती तशी तुम्हाला महायुती सरकारसाठी वोटबंदी करावी लागेल की जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही, नुकसान भरपाईचे पैसे मिळत नाही तोपर्यंत महायुतीला मत, शाबास, कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला मत. मग त्यांना सांगायचं की हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला मत देणार नाही. तोंडावर ठणकावून सांगा तर आणि तरच सरकार गुडघ्यावरती येईल, नाहीतर येणार नाही. आणि बघू ना कोण तुमच्या केसाला धक्का लावतो. शिवसेना आहे तुमच्यासोबत.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.